नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एम पी एस सी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आणि या परीक्षेमध्ये अ, अनेक निकाल पाहायला मिळाले. अशाच पद्धतीचं एक अ, एका कुटुंबाकडे आपण आलेलो आहोत, जे अ, मजुरीचं काम करून, खोदकाम करून, जे इतरांच्या शेतामध्ये काम करून ज्यांनी दोन्ही मुलांना खाकी वर्दी मिळवून दिली, अशा फॅमिलीत आपण आज एका मुलाखतीसाठी आलेलो आहोत. आणि आपल्यासोबत आहेत राहुल सोनाजी पवार, जे कोऱ्हाळे बुद्रुक या ठिकाणी राहतात. त्यांनी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय, अशा आपण राहुलला भेटणार आहोत. अ, राहुल, नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा तुझं Digital maharashtra newsमध्ये खूप खूप स्वागत, अभिनंदन. अ, मला सांग, हा प्रवास कसा होता?
काय नाही, मी एक एक जानेवारी दोन हजार चोवीसला अभ्यासिका जॉईन केली होती सोमेश्वर नगरमध्ये. तर मला सरांचं म्हणजे माझा भाऊ ऑलरेडी इंडियन आर्मीत होता, मावस भाऊ माझा.
हं,
मला त्याने मार्गदर्शन केलं की तू बाबा police भरती कर, police भरती चांगली आहे, असं तसं सरकारी नोकरी आहे वगैरे. मी त्याचं मार्गदर्शन घेऊन घरच्यांना बोललो, म्हटलं मला असं असं करायचं आहे police भरतीबद्दल, मी करू का?
हं, हं,
ते म्हटले बघ तुझ्या ह्याने, तुला जमत असलं तर आम्ही काय आम्ही पैसे देणार तुला, आम्ही कुठनं बी काम करून आणतो पैसे, तू तुझ्या ह्याने तू कर, तुला अभ्यास करायचा फक्त अभ्यासच कर, बाकी काय करू नको असे बोलले.
हं, हं.
मी केली अभ्यासिका जॉईन आणि मी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अभ्यासिका जॉईन केली. मी कंटिन्यू वर्ष दीड वर्ष अभ्यास केला, दीड वर्ष. आणि मी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे माझं जे स्वप्न होतं ते मी पहिल्याच प्रयत्नात म्हणजे मी पूर्ण केलं.
बरं. अ, तुझं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण कुठे झालं?
प्राथमिक शिक्षण इथेच झालं आमच्या प- जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पंधरा फाटा येथे, आणि जे पाचवी ते दहावीचं आहे ते कोऱ्हाळे बुद्रुकमध्ये झालं गावात.
हं, बरं. आर्थिक परिस्थितीबद्दल अ, घरच्या कौटुंबिक काय सांगशील?
आमची एक परिस्थिती म्हणजे असंच म्हणजे मिडम मिडल क्लासच होते, म्हणजे गरीब ह्याच्यातच होते.
हं, हं,
आई वडील कष्ट करायचे, पाईपलाईनची कामं हे वगैरे करायचे. जेवढं काही लागतंय तेवढं म्हणजे हे आम्हालाच द्यायचे, म्हणजे नाही का सगळं त्यांनी म्हणजे जे काय केलं ते आमच्यासाठीच केलं, म्हणजे जे कामं वगैरे जे जेवढे कमवून आणायचे तेवढे आम्हालाच द्यायचे, म्हणजे नाही का शिक्षणाला सगळा बराच खर्च झाला म्हणजे त्यात.
हं, हं. बरं. अ, असं काय ठरवलं होतं का की आपल्याला वर्दीच मिळवायची, policeच व्हायचे?
हो हो, म्हणजे आम्ही ज्या दिवशी म्हणजे त्या अभ्यासाला जॉईन केलं त्या दिवशी ठरवलेलं आपल्याला ही वर्दी मिळोस्तर तरी आपण म्हणजे अभ्यास हा सोडायचा नाही.
हं,
त्यासाठी आम्हाला माहित होतं संयम, शांतता म्हणजे ह्याच्यात सगळं लागतं, म्हणजे सगळ्या गोष्टी माहीत होत्या आधीच, म्हणजे भाऊ होता माझा आधीच, त्याच्यामुळं त्यांनी मला मार्गदर्शन केलं तर असं असं करावं लागेल तुला, त्या गोष्टी पाळावं लागतील.
हं, हं. हां.
मी त्याचं ऐकून ते सगळं पूर्ण केलं, म्हणजे त्याच्या ह्याने फोकस केला अभ्यासावर.
यामध्ये कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं? शिक्षक असतील, घरचे असतील, काय सांगशील?
आई वडिलांचं पहिले म्हणजे, दुसरं म्हणजे माझा भाऊ आहे, माझे माझा मोठा भाऊ एक आहे आणि एक मावस भाऊ आहे, त्या दोघांनी पण मला मार्गदर्शन केलं.
हं, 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 हं,
आणि जे आमचे विवेकानंद अभ्यासिकेचे सोमेश्वर नगरचे जे सावंत सर आहेत त्यांचे खूप म्हणजे मार्गदर्शन चांगलं भेटलं.
हं, हं.
वेळोवेळी टेस्ट वगैरे घेत होते, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा फायदा खूप झाला.
बरं. आता पोलिसाची वर्दी तर मिळवलीच, आता काय वाटतंय तुला पुढं काय बदल घडवून आणायच्यात समाजामध्ये किंवा इतर मुलांसाठी काय करायची इच्छा आहे?
हा म्हणजे आपण जे जेवढं होईल एवढं बाकीच्यांसाठी म्हणजे नाही का आपल्या कास्टमध्ये जे वडार समाजातले मुलं आहेत त्यांना म्हणजे बाबा शिक्षण नीट करा, व्यवस्थित करा, हे हे म्हणजे त्यांना जे मार्ग आहेत जे आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं आपण त्यांना मार्ग सांगत राहणार आहोत.
हं, हं, हं.
म्हणजे नाही का बाबा तुम्ही असं करा, मार्गदर्शन करावं असं म्हणजे सगळ्याला सांगणार बाबा तुम्ही ह्या लेवलने करा, असा अभ्यास करा, आपल्या कष्टाचे म्हणजे आई वडील जे करतात ते सगळं त्यांची कष्टाची जाणीव ठेवून तुम्ही असा असा अभ्यास करा, हे असं सगळ्यांना मार्गदर्शन चालू ठेवणार आणि मी पण पुढे अभ्यास इथनं पुढे चालू ठेवणार आहे अजून.
मार्गदर्शन करतो. हं, हं. बरं. अ, ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
हो, म्हणजे घरच्या म्हणजे आम्ही म्हणजे असंच नेरेला गेलतो, म्हणजे कामानिमित्त गेलतो आणि त्या दिवशी निकाल आमचा अचानकच लागला. आणि त्या दिवशी मम्मी होती सोबत, म्हणजे आम्हाला निकाल लागल्यावर काय करावं आणि काय नाही हे सुचत नव्हतं.
हं, हं, हं.
लिस्टला नाव बघितल्या आणि लिस्ट पण व्यवस्थित दिसत नव्हती, त्यातनं पण आम्हाला नाव दिसलं माझं आणि त्या ते खात्री होती आम्ही म्हणजे होणारच, मी मला माहीत होतं.
खात्री होती? हं,
मला नव्वद आणि ग्राउंडला त्याच्या एकशे तेहतीस टोटल झाली माझी. काच एकशे तेहतीसच मेरिट लागलं, चार जागा होत्या आम्हाला, त्या जागेत मी बसलो आणि काय मग आम्ही आल्यावर सावंत सरांनी आमचा लगेचच सत्कार घेतला सोमेश्वर नगरमध्ये.
हं, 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 हं.
त्या सत्कारात काय सगळ्या पोरांनी फटाकडे गुलाल वगैरे सगळा तिथं झाला आणि तिथनं पुढं मग गावात वगैरे कार्यक्रम झाले बाकीचे.
बरं. आता बरीच मुलं गरीब कुटुंबातली असतील किंवा वेगवेगळ्या अ, कुटुंबातले असतील, हे जे अभ्यास करतात त्यांना काय मार्गदर्शन किंवा सल्ला देशील की कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला पाहिजे, अ, कशावरती लक्ष दिलं पाहिजे?
म्हणजे हे जे police भरतीचा ज्याचा ज्याचा अभ्यास करत असेल त्यांनी म्हणजे नाही का रोजचा कमीत कमी नऊ दहा तास अभ्यास केला पाहिजे कंटिन्यू.
हं,
म्हणजे सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे, ग्राउंड दोन टाईम करणं गरजेचं आहे. सगळ्यात हार्ड म्हणजे त्याच्यात ग्राउंड आहे, म्हणजे म्हणजे हा पहिलं ग्राउंड क्वालिफाय झाल्याशिवाय तर पेपर देता येत नाही.
हं, हं. बरोबर.
म्हणजे आता ग्राउंड म्हणजे व्यवस्थित दिलं त्याने तर ते ग्राउंडचं म्हणजे वेळोवेळी ज्याला मार्गदर्शन पाहिजे तर गोळा असा टाक तसा टाक बाबा, गोळा हा तिथला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. जो गोळा कम म्हणजे टाकतो तोच क्वालिफाय होतो त्याच्या ह्याच्यात ते ते शक्यतो पेपरला.
हं, हं, हं. बरोबर.
पेपरला काय मार्गदर्शन म्हणजे आज टेस्ट वगैरे वेळोवेळी दिल्या पाहिजेत त्याने, म्हणजे त्यांच्यावर आपली ग्रोथ कळते बाबा आपण ह्या पोरांच्या कॉम्पिटिशनला चालेल का नाही.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे त्या टेस्ट वगैरे आपल्यात मग अभ्यास मग आपल्या ह्याने जेवढा फोकसने आपण अभ्यास केला, एक दोन लेक्चर विक्चर म्हणजे केली सरांच्या इथं आहेतच ते लेक्चर आणि तिथे अरेंज केले की अभ्यासावर त्यांनी तिथले टेस्ट म्हणजे वगैरे दिले ना तर आपल्याला कळते बाबा त्याची क्वालिटी किती या, म्हणजे सगळं समजतं त्या टेस्टमधूनच समजतं बऱ्यापैकी.
हं, हं, हं.
टेस्टचं म्हणजे खूप फायदा आहे त्याचा.
बरं. अनेक मुलं मोबाईलमध्ये वेळ घालवतात किंवा त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात येत नाही की आपला वेळ मोबाईलमध्ये जातोय, तर त्याबद्दल काय सांगशील?
हा, म्हणजे त्यांनी ना म्हणजे त्या त्या टायमिंगला म्हणजे त्यांनी मोबाईल वापरणं म्हणजे हे काय नाही, म्हणजे मोबाईल ते सगळीच वापरतात. त्यात त्या त्या आठ नऊ तासापुरता तर त्यांनी साईडला मोबाईल ठेवला पाहिजे, स्विच ऑफ करून कमीत कमी. म्हणजे त्या मोबाईलचा फायदा बी तेवढाच आहे आणि गैरफायदा बी तेवढाच आहे. त्या ह्याने त्या मोबाईलनी त्यांनी व्यवस्थित वापर केला पाहिजे.
अ, धन्यवाद. तुझ्या पुढील करिअरसाठी Digital maharashtra news खूप खूप शुभेच्छा आणि खूप छानपैकी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आज अ, आपण कोहराळे बुद्रुक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी एम पी एस सीद्वारे नुकत्याच परीक्षा झाल्या आणि त्याचा निकाल लागला. या परीक्षेमध्ये जे इतरांच्या शेतामध्ये जाऊन किंवा दगडफोडीचं काम करून ज्यांनी दोन्ही मुलांना police खात्यामध्ये वर्दी मिळवून दिली असे सोनाजी पवार आपल्यासोबत आहेत, जे राहुल पवार यांचे वडील आहेत. नमस्ते. अ, राहुलला तुम्ही कशा पद्धतीने शिक्षण दिलं आणि काय अडचणी आल्या शिक शिक्षण देताना?
शिक्षण देताना बरेच अडचणी आल्या. काही वेळेस पैसे नसायचे, पण आम्ही हे मजुरी कामं करून त्यांना शिकवण्याचे प्रयत्न केले.
हं. बरं. सुरुवातीला पैशाचं असेल किंवा आर्थिक अडचणी असतील, त्या कशा पद्धतीने सोडवल्या, काय थोडक्यात कसं सांग?
पैसे हेच उसणं पासणं करायचं, मजुरी करून त्यांचं भागवायचं, असंच प्रयत्न केले.
हं. काय काम काम काय करता?
ही पाईपलाईन वगैरे आम्ही खोदकाम.
बरं. आणि तुमची मुलगी पण अ, पोलीसमध्ये?
हो, प्रवास म्हणजे असंच होतं, ह्याच परिस्थितीने शिकवलं ना त्यांना.
बरं. मूळ तुम्ही ह्याच गावचे की बाहेर?
नाही, मूळ गाव आमचं बीड जिल्हा आहे, तालुका गेवराई.
बरं.
ह्यांचं मुलांचं जन्म शिक्षण इथंच झालं.
तिथंच झालं. बरं बरं.
म्हणजे सध्या गावालेच झालेत आम्ही.
बरं. आणि ज्यावेळेस राहुलचा निकाल लागला त्यावेळेस अ, तुम्हाला तो निकाल कसा कळाला आणि त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने काय आनंद झाला होता?
हं. लय म्हणजे लय आनंद झाला, खूप आनंद झाला. आम्ही असंच कामं करत होतो शेतात, मग ते कळल्यामुळे आम्हाला आनंद झाला.
हं. बरं. मग आज आता तुम्ही काय वाटतंय तुम्हाला, राहुलने तुमच्या कष्टाचं चीज केलं किंवा मुलीने चीज केलं असेल, काय सांगचाल?
काय नाही, खूप त्यांनी प्रयत्न केलं बापाकडं आईकडं बघून, म्हणजे त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलं कष्ट बघून आमचं.
हं. बरं. राहुल अभ्यासात हुशार अ, पहिल्यापासूनच आहे, कशा पद्धतीने अभ्यास करायचा?
अभ्यास करायचा ना, आम्हाला तर आम्ही अंगठा बहादूर, त्यांना काय शिकवायचं, तुम्ही तुमच्या पद्धतीने शिका म्हणायचं आम्ही नुसतं.
बरं. हं, हं.
काबड कष्ट करून शिकावं त्यांनी.
जो ज्यावेळेस शिक्षण घेत होता त्यावेळेस असं काय इतर अ, लोकांनी आजूबाजूच्या नावं ठेवली का, की कशाचा police व्हायचा आहे, कशाचा अभ्यास करतोय?
हां, ते हं, हं. नावं ठेवत होती की.
होय, काय म्हणायचं?
हो. काय पोरगं वायपट आहे किंवा काय, पण आम्हाला वाटत नव्हतं ना
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या पद्धतीने.
मग आज काय वाटतंय तुम्हाला?
आणि आम्हाला खूप आनंद वाटतो.